लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुणे शहरात झिकाच्या संसर्गानं अवघ्या राज्यभरात खळबळ माजलेली असतानाच पुण्याआधीच नाशिकमध्ये झिका संसर्गित रुग्ण दाखल झाल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. संगमनेरमधील एका सहासष्ट वर्षीय वृद्धास झिकाची लागण झालेली होती. या रुग्णावर नाशिकमधील खासगी रुग्णालयात उपचार घेऊन तो घरी परतला आहे. या संदर्भातील माहिती संबंधित रुग्णालयाकडून महापालिकेला कळवण्यात आलेली होती. मात्र महापालिकेच्या वैद्यकीय विभागानं झिकासारख्या गंभीर आजाराच्या रुग्णाची माहिती दडवून ठेवली. यामुळे झिकाचे संकट गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. नाशिक शहरात झिकाचा रुग्ण नसल्याचा दावा महापालिकेच्या वैद्यकीय विभागाकडून केला जात होता. प्रत्यक्षात पुणे शहराआधीच नाशिकमध्ये संगमनेरच्या एका रुग्णाचा झिकाचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याची धक्कादायक आणि तितकीच गंभीर माहिती समोर आलेली आहे. सदर रुग्णाला झिकाची लक्षणं आढळल्यानंतर नाशिकमधील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेलं होतं. पंधरा दिवसाच्या उपचारानंतर हा रुग्ण आठवड्याभरापूर्वीच सुखरूप घरी परतलेला आहे. सदर रुग्णाबाबतची माहिती महापालिकेच्या वैद्यकीय विभागाला वेळीच कळवण्यात आलेली होती. त्यानुसार महापालिकेने उपाययोजना करणं गरजेचं होतं. शासकीय यंत्रणांना त्याबाबतची माहिती कळवणं आवश्यक होतं. परंतु महापालिकेनं या रुग्णाची माहिती दडवून ठेवल्याचं आता समोर आलेलं आहे. त्यामुळे नाशिकमध्ये झिकाचा संसर्ग झाला नसल्याचा महापालिका प्रशासनाचा दावा आता कितपत खरा आहे असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.